नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत कुरळी. कुरळी हा एक म्हणजे आपल्या उन्हाळी वाळवणातला एक मेन प प्रकार आहे. तर त्यासाठी मी एक पहिली गहू घेतलेले आहे, ते चांगले साफ करून घेतले आणि त्याला चांगले तीन ते चार पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतले. तर तुम्ही हे गहू उन्हात पण गंजत म्हणजे ठेवू शकता. जर उन्हात ठेवलं तर दोन दोन दिवसात छान गहू येत असतात ते आपल्याला मिक्स म्हणजे मिक्सरवर वाटायला. तर जर तुम्ही आतमध्ये ठेवलं तर दोन तीन दिवस, एक दिवस जास्त लागतो. त्याच्यापेक्षा तुम्ही उन्हातच किंवा एखाद्या गल्लीमध्ये वगैरे सावलीमध्ये छान ठेवू शकता, लवकर येतात गहू. तर आता त्याच्यानंतर आपण बघू शकतो. तर मी दोन तीन दिवस मी उन्हातच छान ठेवले होते हे गहू, त्याच्यामुळे छान फुललेले आहे. मी रोज कंटिन्यू पाणी चेंज करत होती. आज सकाळीच चेंज केलं तरी पण बघा ऊन जास्त असल्यामुळे त्याला पूर्ण फेस आलेला होता आणि आपले गहू पण छान म्हणजे एकदम चीक येण्यासाठी छान तयार होते. छान त्याच्यातून म्हणजे असं छान चीक बाहेर पडत होतं. तर आता हे आपल्याला सगळे गहू जो दोन तीन पाण्याने पुन्हा एकदा छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला जो उग्र वास येतो तो निघून जाईल, चिकटपणा वगैरे जास्त काही राहणार नाही. तर आता आपल्याला धुवून घेतलेले आहे गहू हे चांगले, मी बघू शकता छान असे पांढरे शुभ्र असे गहू दिसत आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. तर हे मी एका भांड्यामध्ये छान मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरवर वाटताना थोडंसं पाणी टाकू शकता, जास्त पाणी टाकू नका, नाहीतर मग ते मिक्सर घुमवल्यानंतर लावल्यानंतर पाणी बाहेर पडत असतो आणि आपला मिक्सर पूर्ण खराब होत असतो. तर तुम्ही थोडंसंच पाणी टाका अंदाजानुसार. तर मी एक ते दोन चम्मचच पाणी टाकलं होतं, तरी पण गहू छान झालेले होते. आता हे आपल्याला पूर्ण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये चांगलं काढून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं लावून झालेले आहे आणि आता मी एक चांगलं मोठं भांडं घेणार आहे, जेणेकरून त्या भांड्यामध्ये आपल्याला छान हे गहू धुता येणार. म्हणजे हे चीक आहे, मिक्सरवर लावले तर खूप जास्त बारीक हे पडत असतो याचं. तुमच्याकडे जर मिरची कटर असेल तर तुम्ही त्याच्यावर लावू शकता, म्हणजे खूप बारीक कूट पडत नाही. मिक्सरवर जरा जास्तच पडतो आणि दोन वेळा चालावं लागतो आपल्याला, गाळून घ्यावं लागत असतो. तर बघू बघू शकता म्हणजे खूप असं बारीक असं झालेलं आहे. तर आपल्याला दोन तीन वेळा हे चांगलं चाळून घ्यावं लागेल चाळणीने, तेव्हाच हाच याच्या यातला जो कोंडा असतो तो निघून जाईल. तर मी आता याला दोन दोन क लोटं पाणी टाकून छान धुवून घेणार आहे. म्हणजे त्याच्यातला जो गव्हाचा कोंडा असतो त्याच्यातलं पूर्ण चीक काढून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यातलं एकही चीक राहतं कामा नये.
तर मी हाताने छान याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान पिळून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात कुरड्या मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे हीच एक पद्धत आहे, पारंपरिक पद्धत म्हटली जाते आमच्या विदर्भात. तर याच पद्धतीने आम्ही चीक काढत असतो गव्हाचं आणि कुरड्या करत असतो. तर आता आपल्याला हे छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी जास्त वापरायचं नाही, नाहीतर मग खूप गंजभर पाणी होत असतो. मोजकंच पाणी वापरायचं आहे, दोन दोन लोट्यांनी धुवून घ्यायचं आहे आपल्याला हे गव्हाचा कोंडा. म्हणजे खूप जास्त प्रमाणात पाणी जास्त लागत नाही. आणि ती जो वरती पाणी उरत असतो तो पण आपल्याला घाट्याचे पापड जे करतो आपण, धापोडे म्हणतो आमच्या विदर्भात, ते पण तुम्ही त्या पाण्याने करू शकता. खूप सुंदर लागत असतात ते पण पापड, खा म्हणजे टेस्टी असतात. तर आता ते आपल्याला धुवून झालेलं आहे पाणी. तर एकट्याचं काय हे काम आहे नाही, तर मी माझ्या मुलाला म्हटलं मला थोडीशी मदत कर, तर त्यांनी घाई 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 घाई, मुलाला तर आपल्याला माहीतच आहे मुलांना जरा जास्तच घाई असते, तर तो एकदमच त्यांना टाकून दिलं. तर तर आता मी हे छान धुवून घेत आहे आणि चांगलं गाळून घेणार आहे. आणि एका ताटामध्ये हे चांगलं थोडंसं पिळून एका ताटामध्ये याला काढून ठेवणार आहे. म्हणजे जे हे मला दुसऱ्या पाण्यात अजून एकदा धुवावं लागेल, कारण की याच्यामधला चीक काही पूर्णपणे निघत नाही एका पाण्याने धुतल्यावर. तरी अंदाजे दोन ते तीन पाण्याने छान अजून म्हणजे एक एक लोटा पाणी किंवा दोन दोन लोटे पाणी टाकून आपल्याला छान स्वच्छ हा कोंडा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातलं पूर्ण चीक निघून जाईल. आणि आता हे दुसऱ्यांदा अजून मी धुवून हे चाळून घेत आहे. अंदाजे एक पायली गव्हाच्या आपल्या म्हणजे पंचवीस तीस कुरड्या होतात, पंचवीस तीसही नाही होत, म्हणजे हो पंचवीस वगैरे होऊन जातील जर छोट्या छोट्या आकाराच्या केल्या तर. तर आता आपल्याला हे सगळं आता पूर्ण चाळून झालेलं आहे पाणी. आणि आता आपल्याला कोंडा पुन्हा एकदा छान दुसऱ्या गंज याच्यामध्ये भांड्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. तर मी दोनदा धुवून घेतलेला आणि तुम्ही बघू शकता हा असा कोंडा निघालेला आहे भरपूर सारा. आणि आता हे पूर्ण माझं गंज पूर्ण भरून गेलं आहे, कारण की पाणी थोडंसं जास्तच झालं, थोडंसं कमी प्रमाणात पाहिजे होतं. तर इथं बघा माझा मुलगा कार्टूनपणा करत आहे. मी म्हटलं तू त्याला म्हटलं तू चाळणी पकडून ठेव, मी गाळून घेते. तर त्याचं ते त्याचं कारभार सुरूच असतो अधामधात. ते बघा त्याचं हे असं कार्टूनपणा सुरूच असतो, म्हणजे आपल्याला कसंही करून त्रास द्यायचा हे प्रत्येकच मुलाचं असतं. तर आता हे मी सगळं छान गाळून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे चीक पूर्ण म्हणजे जसं का आपण रात्री हे करून ठेवलं तर रात्रभर असं म्हणजे एका ठिकाणी साईडला करून ठेवून द्यायचं आहे रात्रभर झाकून. आणि सकाळी जे पाण्याची वरची फक्त पाणी पाणी असतो आणि खाली पूर्ण गाळ जमा होते, तर त्या गाडच आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आणि पाणी वरचं पूर्ण फेकून द्यायचं आहे. तुम्ही फेकू शकता, नाहीतर मग त्याचे पापड पण छान होत असतात, घाट्याचे पापड.
तर आता हे आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे आणि सकाळी आता हे जे वरचं पाणी मी साईडला करून आतमधली जी गाड आहे त्याला तर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं ग्लास हे चीक भरेल तेवढं तेवढंच ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे तंतोतंत सारखं, तेव्हाच आपले चीक छान तयार होत असतो, म्हणजे कुरड्या करण्याचा घाटा. त्याच्यामुळे मोजणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर माझा अंदाजे पाच ग्लास पाच साडेपाच ग्लास चीक भरलेलं होतं. तर मी एक अर्धा ग्लास काढून ठेवलेला, मी वाफेवरचे पापड करणार होती त्याचे. तर बघा जेवढे प ग्लास पाणी हे घेतलं होतं चीक तेवढंच ग्लास मी आता पाणी मोजून घेणार आहे, अंदाजे पाच ग्लास. तर आणि आता हे आपल्याला छान मोठ्या गॅसवर चांगलं उकडू द्यायचं आहे आणि याला उकळी आली की आपल्याला छान याच्यामध्ये घाटा शिजवून घ्यायचा आहे. आता बघू शकता चांगली उकळी आलेली आहे. तर मी याच्यात चवीपुरतं मीठ घालणार आहे. थोडंसं कमीच मीठ घाला, नाहीतर मग जास्त खारट होऊन जाईल, मग मी आपल्याला आपल्याकडे पर्याय राहणार नाही. तर मी मीठ घातलं आहे ना आता याच्यामध्ये. याला पण दोन व्यक्तीच लागतात, कारण की एक जण गंज पकडून ठेवायला, एक जण छान बारीक धार तिथून सोडावं लागते, म्हणजे जेणेकरून त्याच्या गुठळ्या व्हायला नको. आणि शक्यतोवर तुम्ही याच्यासाठी लाकडी चम्मच घ्या, म्हणजे आमच्या इकडे त्याला चाटू म्हणतात, तो माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे मी झाऱ्यानीच तो करवते मिक्स. पण त्याच्यामध्ये एवढे म्हणजे काटाला माझ्या हात म्हणजे हाताला ते काटा काट रुतत होते चम्मचचे. पण शक्यतो तुम्ही लाकडी चम्मचच घ्या, तो चांगला सोयीस्कर होतो, म्हणजे याला खूप ताकद लागत असते हे छान मिक्स करायला. तर बघू शकता हे थोड्याशा गुठळ्या दिसत आहे, पण ज्याला चांगलं जोराजोरानं मिक्स केलं की ह्या पूर्ण गुठळ्या निघून जातात आणि छान सॉफ्ट असा मस्त चीक तयार होत असतो. आणि मेन म्हणजे कुरडी ही खूप छान लागत असते आंब्याच्या रसासोबत. माझ्या घरी तर पापडपेक्षा कुरड्याच जास्त प्रमाणात खाल्ले जातात, त्याच्यामुळे मला एक ते दोन पायल्याच्या कुरड्या करणे तर आवश्यकच असते. तर हे बघा आता चीक आपलं मी छान मिक्स करत आहे. तुम्हाला हवं असेल, जर तुम्हाला वाटत असेल की पाणी थोडंसं कमी झालं आहे तर गॅसवर एक ते दीड गिलास पाणी गरम करून घ्या आणि थोडंसं जेवढं लागते तेवढं त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं अर्धा गिलास एक गिलास असं पाणी टाकून थोडंसं मिक्स करत जा. जास्त पाणी टाकायचं नाही, नाही तर आपलं चीक बिघडून जाईल आणि आपल्या कुरड्या पडणार नाही. त्यामुळे पहिल्यांदाच थोडंसं पाणी कमी घ्यायचं. जास्त पाणी जर झालं तर कुरड्या ह्याच काही जमणार नाही, म्हणून पाणी थोडंसं कमीच घ्या. तर आता हे बघा छान मिक्स करून मस्त असं एकसारखा असा आपला चीक तयार आहे. आता आपल्याला कुरड्या पाडून घ्यायच्या आहे. तर छान हे गरम गरम असलं की छान कुरड्या पडत असतात, झटपट होईल तेवढं शक्य होईल तेवढंच तुम्ही म्हणजे गरम गरमच कुरड्या पाडून घ्या. बघून घेऊ शकता तुम्ही छान आपल्या इथं कुरड्या मस्त छान अशा म्हणजे सर छान उमटलेले आहे. तर आपला म्हणजे चीकच छान झालेला होता. तर या पद्धतीने तुम्ही जर करून बघितलं तर नक्कीच तुमचं चीक जमणार आणि कुरड्या काही म्हणजे सगळ्या चांगल्याच होणार.
तर बघू शकता आपल्या एक नंबर अशा कुरड्या छान तयार आहे. आता या आपल्याला याला मस्त उन्हात वाळवून घ्यायचे आहे. तर हे बघा, माझ्या मुलांनी छान छोटे छोटे गोळे टाकले आहेत, त्याला हे खायला खूप आवडतात, वाळल्यानंतर छान लागतात. तर त्याचा कार्टूनपणा सुरूच होता तिथे. तर आता आपल्या कुरड्या छान वाळलेल्या आहेत आणि आता आपण तळून बघूया की आपल्या कुरड्या कशा झालेल्या आहेत. छान सर्व पण उमटलेले आहे. तर आता मी तेल थोडंसं जास्त घ्या. तर आता आपल्याला तेल गरम झालेलं आहे आणि बघू शकता आपली कुरडी ही छान फुलत आहे. म्हणजे एकदम दुप्पट तिप्पट तुम्ही चौपट म्हणू शकता अशी कुरडी छान म्हणजे फुलून येते मस्त. तर तुम्ही पण नक्की अशाच पद्धतीने करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या विदर्भाच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर चला मग आपल्या कुरड्या अशा एकदम मस्त कुरकुरीत अशा तयार आहेत. या मग तुम्ही पण कुरड्या खायला आणि घरी पण करून बघा. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.